विनंती करू आपण आपला मनोर सर विनंतीचा हात उपलब्ध करू सारे बोल सर

जोपर्यंत तुम्ही आम्हाला आरक्षण देणार नाही तोपर्यंत ही ज्योत आता मालवणार नाही राहील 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 पांढर वादळ म्हणून महाराष्ट्रातील वा शासन आणि प्रशासनातील लोकांना मला सांगायचं आहे मागील एक महिना पासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी तांड्यातील वस्तीतील आमचा गोरबंजारा समाज आय आरक्षण मिळावं म्हणून आक्रमक होतोय आणि म्हणून तुम्हाला मला एकच सांगायचा माझ्या बंधू आणि लोक मी प्रत्येक ठिकाणी सांगत आलो आणि शासनाला देखील सांगतोय या गोरबंजारा समाजाकडे दोन प्रकारचे झेंडे आहेत दोन प्रकारचे एक पांढरा झेंडा हा शांततेचा प्रतीक आहे सध्या तुम्ही बघताय सगळीकडे पांढरे झेंडे आम्ही गुन्हा आलेला आहोत ह्याचा अर्थ असा आहे की या शासनाला आम्ही आणि दुसरा झेंडा आमच्याकडे आहे तो म्हणजे मरियामाचा लाल रंगाचा रक्त रंगीत झेंडा आणि म्हणून आणि म्हणून या महाराष्ट्र शासनाला मी थणखन सांगतोय आम्हाला आमच्या हातामध्ये रक्तरंगीत लाल झेंडा घेण्याची वेळ लावू नका नाहीतर मुंबई आणि शासन ठिकाणा ठेवणार नाही लक्षात घ्या आणि म्हणून बघा या समाजाचे भारत देशात अनंत उपकार आहेत सात भारतातील लोकांनी आमचे उपकार फेडण्याचे प्रयत्न केले तरी पिकणार नाही एवढे उपकार आमच्या समाजाचे या देशातील लोकांना आहेत आज या देशामध्ये ज्या ज्या वेळेला दुष्काळ पडला ज्या ज्या वेळेला महायुद्ध झालं त्या वेळेला या भारत देशातील लोकांना अन्नधान्य पुरवून जेव घालायचं काम या बंजारा समाजाने केलेलं आहे एवढंच नव्हे एवढच नव्हे तो मिठाचा व्यापार करून या भारतातील लोकांना आमच्या समाजाने केला आहे म्हणून अरे तुम्ही आणि मिठाबद्दल बोलल्या जात ज्याचं खाव मीठ त्याच्या राव नीट नाहीतर घरी बसावं लागेल लक्षात का घरी बसावं लागेल म्हणून मला या सगळ्या शासना आणि प्रशासनातील लोकांना आणि तमलेन बी केरचा या महाराष्ट्रामध्ये या गोरबंदारा समाजाच्या भरोशावर एक नव्हे दोन नव्हे तब्बल साठ ते बासष्ट आमदार त्या ठिकाणी निवडून येतात आम्ही ज्यांना ठरवलं त्यांना आमदार करू शकतो आणि ज्यांना ठरवलं त्यांना घरी बसू शकतो लक्षात घ्या म्हणून म्हणून या सगळ्या आमदार आणि खासदारांना मी सांगू इच्छितो की तुम्ही फक्त लेखी पत्र देऊन समर्थनातले आमचं भागणार नाहीये तुमची जागा फक्त भाषण करून आम्हाला समाधान करण्याची नाहीये तुमची जागा मंत्रिमंडळात आहे तिथे तुम्ही आमच्या मागणी लावून धरून तिथे आमच्या मागणीसाठी तुम्ही झगडलं पाहिजे तिथे आमची मागणी तुम्ही मागितली पाहिजे ज्या वेळेला हे आमदार आपली मागणी मंत्रिमंडळात मांडतील ज्या वेळेला हे खासदार आपली मागणी संसद भवनामध्ये मांडतील हे आमचे आमदार आमचे खासदार आहेत हा समाज आता विसरभार आलेला नाहीये

करो, तमार तमार भाग तो पाले करो मत हुजरी गरे करोमत करो मत, मत करण मारो खेळो आणि म्हणून या शासनातील काही लोकांना मला उत्तर द्यायचं आहे मागे अशोक राज चव्हाण साहेबांनी एक स्टेटमेंट दिलं की तुम्ही फार घाई करता चव्हाण साहेब अहो आम्ही आतापर्यंत केली नाही हीच आमची चूक झाली आम्ही जेव्हा तेव्हापासून मागतोय आता नाही योग्य वेळ आहे आता, वे आता फक्त मारायचा बाकी आहे म्हणून आम्ही घाई मुरेस केली नाहीये त्यासोबत सन्माननीय झिळवळकर साहेबांना सुद्धा मी सांगू इच्छितो झिळवळकर साहेब आपण दुटप्पीपणाची भूमिका त्या ठिकाणी घेऊ नये सुरुवातीला सांगता तुम्ही की आमच्या मूळ एस टी आरक्षणाला धक्का न लागता जर मागत असेल तर आम्ही समर्थन देऊ आणि नंतर सांगता की आदिवासी आदिवासीच आरक्षण जर घ्यायचं असेल तर त्यासाठी आदिवासीच्या पोटी जन्म लागतं ही दुटप्पी भूमिका सोडा हा समाज आता दूध आणि साधा वळालेला नाही मी तुम्हाला सांगतो तुम्ही आदिवासी नसाल त्यापूर्वी आम्ही आदिवासी होतो सिंधू संस्कृती सिंधू संस्कृती Sorry, I couldn't go with पूर्वीची इसवी सन पूर्व साडेआठ हजार वर्षापूर्वीची सिंधू संस्कृती आहे ज्या वेळेला इथे कोणीच नव्हतं कुठला धर्म नव्हता ना हिंदू होता ना मुस्लिम होता ना जैन होता ना ख्रिश्चन होता ना पारसी होता त्या आधीचा हा समाज आहे तुम्ही आम्हाला काय आदिवासी सांगता तुमच्या आधीचा आम्ही आदिवासी आहोत हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे फक्त इथल्या लोकांनी आमच्या आमच्यासोबत धोकेबाजी केली म्हणून आम्हाला आरक्षण मिळालं नाही लक्षात घ्या अरे तुम्हाला सांगतो पाच लोक कमिशन ज्या काही तरतु अति आहेत त्या पाचीच्या पाच आम्ही पूर्ण करतो हा समाज आदिम आहे हा समाज आज देखील शिकार करून खातो लक्षात घ्या कमी मालांचं या समाजाने कधीच बसलेल्या शिकार बसलेल्या सशाची कधी शिकार केलेलं के आहे त्याला उठावं त्याला खावाला लावला आणि त्याला सांगितलं प्रश्न आहे तो बस नाही तो मेरे हाथ में तिरा कुछ बला नहीं है ऐसा न करते सितार के लिए तर माझ्या बंधू आणि भगिनी नो काय लक्षण असू शकतं हे आदिवासी बांधवांना आणि सगळ्यांना सांगतो सळोई काय असते तर एकदा बघा सळोईची चव घेऊन बघा तेव्हा तुम्हाला कळेल की आदिवासीचं काय लक्षण असतं खाताना गोड लागतं काही लोक सांगतात काय सांगतो आहे माध्यमातून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मा संपूर्ण भारतामध्ये समाजाची जी संस्कृती आहे संस्कृती टिकवण्याच काम त्यांनी त्यावेळेला केलं म्हणून हा थोडाफार समाजात दिसतो जर संस्कृती टिकली नाही तर आरक्षण कुठल्या भरोशावर तुम्ही मागता आमच्या माता भागिरीचा पोशाख हो वेगळा आहे आमचं खानपेन वेगळा आहे हमार दिवाळी हा मार होळी नाळाचं हमार सण नाळीचा हा मार वाया नाळायचं हमार रीती रिवाज नाळीचा आणि हीच वाद करो करण नाय काशीनाथ काम करतो करतो मरगो पण थमेंवर कदर आई पुढे काढ आणि आपण तरी विचार करो की आपण संस्कृती टकीचा संस्कृती टकी

आप आपसे मार मतभेद छोड़ दो संगठन मतभेद छोड़ दो पक्ष पार्टी मतभेद छोड़ दो दुनिया पर लड़ाई छोड़ दो भाव की लड़ाई दो घरे घरे मार लड़ाई छोड़ दो अन्य सारी थोड़े छिंड है तो एक जाग आओ मार भाइयों के लिए भला संगाई का है हम चाहते हैं सत्ता दरे हम फार मोठी आहे तुषार भाव इंद्रनील भाव आमचे चे जी महाराज त्यासोबत संजीव भावना सांगायचा आहे हा समाज तुमच्याकडे आशेने बघत आहे यांची जर आशाचा अपेक्षा भंग जर तुम्ही केला तर तुमची सुद्धा खैर हा समाज करणार नाही लक्षात ठेवा म्हणून कधी जाऊ देवा लागणार नाही आम्ही तुमच्या पाया पडतो तुम्ही सांगाल ते करतो पण या समाज आला आता फक्त आणि फक्त आरक्षण हवंय आपल्या आपले भेट बेटाने जर तडके माहिती बचा आपले बेड बेटाने जर मोल मजुरी करेती पचावी बेड बेटाने जर दुसरे तोरे सारो आपले आरक्षण चावच एसटी आरक्षण चावच एसटी आरक्षण चावचा नाही तो खण अवघडवे हरण मार भाई हो, मार याडिओ फिनो हो त्यासोबतच मला अशोक राज चव्हाणांच्या मुलीला देखील सांगायचं आहे हो जास्तीत जास्त आमचा समाज आहे अजून तुम्ही साधा समर्थनाचं पत्र त्या ठिकाणी दिलेलं नाही लक्षात घ्या हे असं चालणार नाही हे असे खोटे धंदे चालणार नाही आमच्यासाठी तुम्ही झगडलं पाहिजे तर तुमचे तुम्ही आमचे आमदार નહી તો ખુર્ચી ખાલી કરેગા કરમ માર ભાઈઓ ઘણા બે ગો અરે બિના પર્યા છે બના પર્યા છે ભક્ત તાળો છો રખાડો યારી બાપ आशीर्वाद की निश्चय पडथी तो ताळ फडफड करायचा शांत दिमागे ती वाट करो शांतता ती वाद करो ही लढाई घेऊन लांब आपल्याला अंगाले जायचं करण मार विनंतीच ही आपले लांब चलायचा एक एक जण चार चार पाच पाच करो मत आणि हरिभाऊ राठोड राजू नाईक सगळ्यांना मला सांगायचं आहे की आपण आता वेगवेगळ्या मीटिंग घेऊ हो नका नका समाज लक्षात आणि आमचा ऍडव्होकेट प्रदीप राय पप्पू यांनी देखील या जिल्ह्यामध्ये उपोषण केले त्यांच्याकडे देखील आपण बघितलं पाहिजे आणि या आरक्षणासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या चार नऊ युवक तरुणांनी आपलं बलिदान दिलंय ते शहीद झालंय त्या शहीद झालेल्या माता पिताची तुम्हाला ज्यांच्या वडिलांच्या माता पिताची त्यांच्या आत्म्याची तुम्हाला सोगन आहे त्याचं बलिदान आपल्याला वाया जाऊ द्यायचं नाही माझ्या बंधूंनी बघितलं काय आपल्याला कधीच माफ करणार नाही हे आपल्याला कधीच माफ करणार नाही म्हणून माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे सगळे एका ठिकाणी या आणि एका दिलाने सच्च्या मनाने आणि छुपा अजेंडा ठेवू नका कुणाला वाटत असेल मी जेडपी मेंबर होऊन जाईल कुणाला पंचायत समिती कुणाला आमदारकीचे स्वप्न पडले असेल अरे काय व्हायचं ते होईल पण ते स्वप्न घेऊन इथे नाटक करू नका या लोकांच्या भावनेशी खेळू नका हे मला सांगायचं आहे आणि म्हणून आज तमाम इथल्या सगळ्या आयोजक संयोजक आणि सगळ्यांनी ज्यांनी प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्ष काम केलं त्या सगळ्यांना आम्ही लाख लाख कोटी कोटी धन्यवाद देतो आणि माझ आणि सोबतच इथल्या आमच्या समाज बांधवांची मागणी आहे या थी जे काय वक्तव्य केलं त्या वक्तव्याच्या बाबतीत मी आरो काय हे जे काय संविधान आहे तुमच्या बापाची जागीर झालेला लक्षात संविधान तुमच्या एकट्यासाठी नाही संविधान तुमच्या

सारखं थां थांब थांब म्हणताय तुमच्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो कमेंट सेम लाख लाख कोटी कोटी धन्यवाद देतो आणि मला ती शब्द आता थांबवतो एकच म्हणजे आरक्षण आमच्या हक्काचा आरक्षण आमच्या हक्काचा अरे असे कसे देत आहे असे कसे देत आहे बंजारा जागा हो जागा हो आमच्या मागण्या पूर्ण करा जय गोर जय सवालाल जय नायक काशीनाथ